नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आज आहे पंचवीस जून दोन हजार चोवीस, मंगळवारचा दिवस आहे आणि आज मार्केटने पुन्हा एकदा लाईफ टाईम हाय ह्या ठिकाणी आपला ब्रेक केलेला आहे आणि एक नवीन हाय ह्या ठिकाणी सेट केलेला आहे. सो मार्केट आपले डे बाय डे रेकॉर्ड्स तर मित्रांनो तोडतच चाललेलं आहे आणि त्याचबरोबर या गरम मार्केटमध्ये I P ओची मार्केटसुद्धा खूपच जास्त गरम आहे. तर काही दिवसांआधी मित्रांनो ह्यासोबत मी तुमच्या ठिकाणी एक व्हिडिओ शेअर केलेला होता. त्या व्हिडिओमध्ये एका I P ओबद्दल मी तुम्हाला माहिती दिलेली होती. त्या I P ओचं नाव काय होतं? Allied Blenders I P O, म्हणजे एक लिकर कंपनी आहे, दारू बनवणारी किंवा मद्यपदार्थ बनवणारी कंपनी आहे. आणि त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं की I P O चांगल्या प्रीमियमवर ह्या ठिकाणी ओपन होऊ शकतो, पण ग्रे मार्केट प्राईस अनाऊन्स होण्याची वाट पहा, कारण कंपनीचे फंडामेंटल्स ह्या ठिकाणी चांगले नाही आहेत. आणि फायनली मित्रांनो तुमची वाट पाहण्याची जी काही वेळ आहे ती संपलेली आहे, कारण ह्या कंपनीने आपली ग्रे मार्केट प्राईस जी काय आहे ती ह्या ठिकाणी अनाऊन्स केली गेलेली आहे. ओके, सो ग्रे मार्केट प्राईसमध्ये ह्याचा जो प्रीमियम आहे तो खूप चांगला ह्या पद्धतीने काय झालेला आहे, अनाऊन्स झालेला आहे. आणि आता ह्या गोष्टीची खात्री खूप जास्त वाढलेली आहे की हा I P O listing gain जे आहे ते खूप चांगले आपणाला ह्या ठिकाणी देऊ शकतो. तर चला मित्रांनो पाहूया की ग्रे मार्केट प्राईस काय आहे या I P ओचं. पण त्याचबरोबर आपण सर्वप्रथम पाहूया की आजचा बाजार कसा होता आणि त्याचबरोबर मार्केट कंडिशन्स कशा होत्या. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन कंटेंट आपण डेली बेसिसवर तुमच्यासाठी ह्या ठिकाणी घेऊन येत असतो. सध्या मित्रांनो मला तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे, कारण नऊ ते सहाचा जॉब आणि त्यानंतर हे तीन ते चार व्हिडिओ डेलीचे अपलोड करायचे आहेत मला. ओके, सो माझ्या मेहनतीला थोडासा प्रतिसाद द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रेरणा द्या. तर चला मित्रांनो आपण आता डायरेक्टली व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आजचं मार्केट बघा, निफ्टी फिफ्टीची क्लोजिंग आहे तेवीस हजार सातशे एकवीस. जो लाईफ टाईम हाय होता तो निफ्टीने आज तो पुन्हा तोडलेला आहे. एकशे पासष्ट पॉईंटच्या तेजीने निफ्टी ह्या ठिकाणी क्लोजिंग होताना आपल्याला दिसलेली आहे. सो एकदम पॉझिटिव्ह क्लोजिंग होती निफ्टीची आणि एक नवीन रेकॉर्ड निफ्टीने ह्या ठिकाणी सेट केलेला आहे. बँक निफ्टीची कंडिशन तुम्ही बघू शकता, बावन्न हजार सहाशे सहावर बँक निफ्टीची क्लोजिंग झालेली आहे. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता आजचा जर डेलीचा जर तुम्ही ह्या ठिकाणी परफॉर्मन्स पाहिला, नऊशे दोन पॉईंटची तेजी, एक पॉईंट चौऱ्याहत्तर टक्क्यांनी अप बँक निफ्टी ह्या ठिकाणी क्लोज होताना दिसलेला आहे. आणि बँक निफ्टीने सुद्धा आपला जो काही लाईफ टाईम हाय होता, प्रिव्हियस हाय होता तो तोडलेला आहे आणि एक नवीन रेकॉर्ड ह्या ठिकाणी बँक निफ्टीने सेट केलेला आहे. म्हणजे मार्केट आज एक्स्ट्रीमली बुलिश होतं असं म्हणायला ह्या ठिकाणी हरकत नाही आहे. निफ्टीने इतका चांगला परफॉर्म नाही केला, पण बँक निफ्टीने खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी परफॉर्म केलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. म्हणजे मार्केट ऑल ओव्हर बुलिश होतं. सो मित्रांनो ह्या गरम मार्केटमध्ये I P O मार्केटसुद्धा खूप जास्त गरम आहे आणि I P O market जी आहे ती चांगल्या पद्धतीने परफॉर्म करेल ती ह्या चांगल्या मार्केटमुळेच, कारण चांगली मार्केट जर असेल तर I P O market चांगल्या पद्धतीने परफॉर्म करते. सो मित्रांनो काही दिवसांआधी ह्या ठिकाणी मी तुमच्यासोबत एका I P ओबद्दल शेअर केलेलं होतं, Allied Blenders and Distilleries Limited I P O. Okay, ऑलरेडी सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगितलेली आहे की बिडिंग प्राईस काय असेल, लॉट साईज काय असेल, I P O कधी ओपन होणार आहे. सो I P O आजच ओपन झालेला आहे पंचवीस तारखेला आणि सत्तावीस तारखेपर्यंत ह्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. सो मित्रांनो, बिडिंग प्राईस जी होती ती दोनशे सदुसष्ट रुपयेपासून दोनशे एक्क्याऐंशी रुपये होती. ओके, आणि ग्रे मार्केट प्राईस जे आहे मित्रांनो ते आता सध्या अनाऊन्स झालेलं आहे, ते तब्बल ब्याऐंशी रुपये इतकं प्रीमियमवर ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेलं आहे. म्हणजे I P ओमध्ये I P ओचं जे काही ग्रे मार्केट प्राईस आहे ते तीनशे साठ रुपये पर शेअर या हिशोबाने ह्या ठिकाणी काय करते सध्या ट्रेड करत आहे. म्हणजे I P O open झाल्या झाल्याबरोबर आपणाला एकोणतीस ते तीस टक्क्यांचे रिटर्न आरामात देऊ शकतो पहिल्याच दिवशी, असं ह्या ठिकाणी जाणकारांचं म्हणणं आहे. ओके, सो मित्रांनो अर्थातच मार्केट कंडिशन चांगली आहे. Second thing, grey market price announce झालेलं आहे, ज्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. तिसरी गोष्ट म्हणजे कंपनीकडे चांगले ब्रँड्स आहेत. ऑफिसर चॉईस नावाचा एक मोठा ब्रँड आहे जे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं आणि खूप फेमस ब्रँड आहे, तो ही कंपनी ओन करते. सो ह्या सगळ्या चांगल्या कंडिशन्समुळे I P ओचं जे काही प्राईस आहे ते चांगल्या पद्धतीने ओपन होण्याचे जे काही चान्सेस आहेत ते खूप वाढलेले आहेत. म्हणजे ninety five to ninety eight percent chances आहेत की I P O ह्या ठिकाणी काय करेल, चांगल्याच पद्धतीने ह्या ठिकाणी परफॉर्म करेल. सो ह्यामध्ये अप्लाय करून तुम्ही ह्याचा लाभ उचलू शकता. पण अगेन मित्रांनो, ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही आहे, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार नाही आहे, हे मी ह्या आधीही सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमच्या कोणत्याही नुकसान फायद्यासाठी मी ह्या ठिकाणी जबाबदार नसणार आहे. सो मित्रांनो, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.